नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पेडगाव हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडले आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी वाटलं होतं की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर काल हॅट्रिक करेल. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरची काल सेमीला हार झाली. कारण मित्रांनो, या सेमीत मथुरची आणि आझाद किंग राजाची गाडी लागली होती आणि मित्रांनो, आपल्या बकासूरची काल पब्लिकनं गाडी लागली होती. पण मित्रांनो, निकाल रेषेवर पब्लिक असल्यामुळे आपल्या बकासूरचा काल सेमीला पराभव झाला. तर मित्रांनो, असो आज आपला बकासूर कमबॅक करण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, आज पेडगाव हिंद केसरीचं एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि आपल्या बकासूरचा शंभर टक्के फिक्स पैरा आज कोणत्या नंदीबरोबर आहे ते पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या बकासूरचा पैरा या आदत मैदानात कोणत्या नंदीबरोबर आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी वाटलं होतं की आपल्या बकासूरचा पैरा बैजाबरोबर असेल, पण मित्रांनो, आज आपल्या बकासूरचा पैरा बैजाबरोबर नसून बबलू चाचाच्या राजाबरोबर आहे. आणि मित्रांनो, आपला बकासूर आणि बबलू चाचा यांचा राजा गट क्रमांक ऐंशी आणि तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर आज कमबॅक करून या मैदानात प्रथम क्रमांक करेल, हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.